बुलढाणा जिल्ह्यातील सोनोशी महसूल मंडळात काल सायंकाळी जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे नदीला पूर आला आणि राहेरी वर्दडी मार्ग दोन तास बंद पडला. पुलावरून पाणी वाहू लागल्याने वाहतुकीत मोठा अडथळा निर्माण झाला होता. बुलढाणा जिल्ह्यातील सोनोशी महसूल मंडळात काल सायंकाळी अचानक वातावरणात बदल झाला आणि जोरदार पावसाने अक्षरशः बॅटिंग सुरू केली. तब्बल एक तास पडलेल्या या पावसामुळे संपूर्ण परिसरात गोंधळ उडाला. शेतकरी आणि शेतमजूर पावसामुळे अडकले गेले आणि अनेकांची तारांबळ उडाली. या पावसामुळे सोनोशी येथील नदीला अचानक पूर आला. पुराचे पाणी पुलावरून वाहत जाऊ लागल्यामुळे राहेरी ते वर्दडी मार्ग तब्बल दोन तास बंद पडला. या दरम्यान जांभोरा गावाजवळील पुलावरून देखील पाणी वाहू लागले. त्यामुळे दोन्ही ठिकाणी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. शेतातून परत येणारे मजूर आणि शेतकरी पुलावरच्या पाण्यामुळे अडकून पडले. काहींना सुरक्षित ठिकाणी थांबावं लागलं. सुदैवाने काही वेळाने दोन्ही पुलांवरील पाणी ओसरले आणि वाहतूक पुन्हा सुरळीत झाली.